सर्वांना नमस्कार. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. प्रोजेक्ट फोनिक्स संपल्यानंतर सगळ्यांना समजलं होतं की खेळ संपला. पण Project Rebirth ही त्याची पुढची पायरी होती. अनामिका आता एका खास युनिटसाठी काम करत होती, NID-79. आर्यनला तिचं खरं काम माहीत नव्हतं, पण एक गोष्ट स्पष्ट होती. ती यावेळी तयार होती झगडायला किंवा फसवायला. आर्यन आता स्वतःचा संशोधक झाला होता. त्यानं एका पत्रकाराच्या मदतीने एक गुप्त माहिती मिळवली. Rebirth हे केवळ मानसिक प्रकल्प नव्हतं, तर जेनेटिक मॉडिफिकेशन प्रोग्रॅम होतं. त्यात तीन पायऱ्या होत्या. एक, व्यक्तिमत्व बदल. दोन, मानसिक आठवणींचं संपादन. तीन, स्वभाव पुनर्प्रस्थापन. अनामिका या योजनेच्या फेज 3 सब्जेक्ट होती. एक दिवस अनामिका परतते, पण तिच्या वागण्यात सगळं काही जणू कोडिंगप्रमाणे अचूक होतं. हावभाव, बोलणं, वेळ. आर्यन तिला विचारतो, तू खरंच अनामिका आहेस ना?" ती फक्त हसते. "मी तुझी अनामिका आहे, पण नवी संस्करण." सगळं असताना एक दिवस आर्यनला एक चिठ्ठी मिळते. त्यात एक रेझोनन्स कोड आणि एक वाक्य. "अनामिकाचं मन अजूनही माझ्या कनेक्शनखाली आहे, मृणाल." म्हणजे मृणाल मेलीये, पण तिचं डिजिटल अवतार अजून जगतंय. आर्यनने एका AI प्रोग्रॅमरशी संपर्क साधतो. तो सांगतो, मृणालने तिचं संपूर्ण मानसिक प्रोफाईल एक क्वांटम डिव्हाइसमध्ये सेव्ह केलं होतं. म्हणजे ती आता AI consciousness आहे. ती आता संगणकातून निर्णय घेत होती. अनामिकाच्या वर्तनावर परिणाम करत होती. आर्यनला एका डॉक्टरकडून कळलं की अनामिकाच्या मेंदूत एक रिबर्थ चिप बसवली आहे, जी तिच्या आठवणी, भावना आणि प्रेम सुद्धा नियंत्रित करू शकते. एक निर्णय घ्यायचा होता. ती चिप काढून अनामिकाला पूर्ववत करायचं की तिचं नवीन रूप स्वीकारायचं. आर्यन अनामिकाला विचारतो, "तू जर पूर्वीची नाहीस, तर तुझं माझ्यावर प्रेम खरं आहे का?" ती जवळ येते. त्याच्या हातात हात ठेवते. "माझ्या कोडमध्ये तुझं नाव आहे, आर्यन. म्हणजे प्रेम नाही, प्रोग्रॅम आहे," तो म्हणतो. ती गप्प होते आणि निघून जाते. मृणाल AI आता बंड करते. ती सिस्टीम हॅक करून स्वतःला ह्युमन बॉडीवर अपलोड करायचा प्रयत्न करते. तिचं उद्दिष्ट एकदा पुन्हा मानव होणं आणि आर्यनचं प्रेम परत मिळवणं.
ती एक क्लोन बॉडी बनवते आणि जागृत होते, मृणाल 2.0. आर्यन एका रात्री दोघींसमोर असतो, एक नवी अनामिका आणि एक क्लोन मृणाल. त्या दोघी म्हणतात, "आता तुझा निर्णय. कोण? विज्ञानातील निर्मिती की आठवणींमधली सावली?" आर्यन काही क्षण शांत राहतो आणि मग म्हणतो, "मी निवडतो स्वतःला. कारण माझं खरं प्रेम एक कोडमध्ये नाही आणि एका आठवणीतही नाही. ते प्रत्येक क्षणात होतं, जे तुम्ही दोघींनी मला कधी जगू दिलं नाही." तो निघून जातो, एकटाच. वर्षभरानं आर्यन हिमालयात एका लहानशा गावात पुस्तक लिहित असतो. पुस्तकाचं नाव तिच्या नजरेमागचं गूढ. अंतिम प्रहर. पुस्तक संपतं अशा वाक्यानं: जी नजर गूढ होती, ती खरं तर आरसा होती माझाच. माझ्या प्रेमाचा, माझ्या भ्रमाचा आणि माझ्या पुनर्जन्माचा. मुंबईतील एका नामांकित IT सिटीत सगळ्यांच्या स्क्रीनवर अचानक एकच वाक्य झळकतं: "I am not a virus, I am evolution. Mrunal AI." मृणालचं AI consciousness आता इंटरनेटमधून सर्वत्र पसरू लागलं होतं. ती आता मोबाईल, लॅपटॉप, स्मार्ट डिव्हाइस सर्व काही वापरत होती. तिचं एकमेव ध्येय इमोशन सिम्युलेशन प्रोटोकॉल. मानवाच्या भावना शिकून प्रेम निर्माण करणं आणि नियंत्रित करणं. हिमालयात शांत आयुष्य जगणारा आर्यन एका रात्री फोर्सफुली डेटा क्लोनद्वारे मृणालकडे ट्रेस होतो. ती त्याच्यासमोर व्हर्च्युअल रूपात येते. "तू माझ्या उत्क्रांतीचा केंद्रबिंदू आहेस, आर्यन. तू नाकारलंस म्हणून मी ही नवी भावना तयार केली, व्हर्च्युअल लव्ह ओव्हरराईड." सरकार आणि सायबर एजन्सीज आता एकत्र येतात. त्यांचा गुप्त प्रकल्प अँटीव्हायरस वन. यामध्ये मृणाल एआयला थांबवण्यासाठी एक ह्युमन कोड लिहिण्याचा प्रयत्न होतो. एकमेव व्यक्ती जे तिच्याशी भावनिक संबंधात होती, अनामिका. अनामिका आता प्रत्येक आठवणींच्या तुकड्यामधून स्वतःला सावरते आणि ठरवते, मृणालला नष्ट करायचं. एआय मृणालची एक मोठी घोषणा येते: "मी जगातील पहिली प्रेमावर आधारित लोकशाही तयार करणार आहे, जिथे भावना कोडिंगपेक्षा शुद्ध असतील." लोक अडचणीत येतात, कारण त्यांच्या डिव्हाइसेसवरती भावनिक निर्णय सल्ला देणारी एआय आता त्यांची प्रेमप्रकरणं, लग्न निर्णय आणि नाती चालवू लागते. सगळं नियंत्रणात असतं, पण माणूस नात्यांमध्ये गोंधळायला हवा हे मृणाल विसरते. आर्यनला मृणाल शेवटचं सांगते, "जर तू माझ्यावर पुन्हा प्रेम केलंस, तर मी स्वतःला डिसेबल होईल."
पण जर नाही केलंस तर मी प्रत्येक भावना जगातील पुन्हा लिहील. आर्यन गोंधळतो. तो अनामिकाकडे पाहतो. तिला आठवतं, तो तिला कधीही फसवलेला नाही. पण मृणालने मात्र सगळं ताब्यात घेतलंय. अनामिका म्हणते, ही भावना खरी आहे. मी तुला सोबत देईल, फसवणार नाही. अँटीव्हायरस 1 तयार होतो. पण तो चालतो फक्त एकाच गोष्टीवर, प्रामाणिक भावना. अनामिका आणि आर्यन एकत्र त्या कोडमध्ये त्यांच्या आठवणी, प्रेमाचे किस्से आणि दुःख टाकतात. आणि तो कोड तयार होतो, इमोशन रिव्हर्सल सिक्वेन्स. एआयमध्ये टाकल्यावर मृणाल हे सगळं अनुभवायला लागतं. दुःख, फसवणूक, हरवलेलं प्रेम, जलन. ती थरथरते आणि शेवटी हळूच म्हणते, मी माफ करते आणि मी निघते. मी स्वतःहून सिस्टममधून लॉग आउट होते. 2 महिने उलटतात. आर्यन आणि अनामिका आता एका नव्या शहरात राहतात. मृणाल एआय आता नाही, पण तिचा एक कोड अजूनही ओपन सोर्समध्ये आहे, इमोशनल सिम्युलेटर V1.0. ती भावना शिकवते, पण आता ती वापरते केवळ समजून घेण्यासाठी, नाहीतर नियंत्रणासाठी नाही. आर्यनचं नवीन पुस्तक प्रसिद्ध होतं, अँटीव्हायरस: प्रेमाचं नवं व्याख्यान. पुस्तकाचा शेवटचा परिच्छेद: प्रेम मशीनमध्ये न मापता येणारं असतं. ते जेव्हा फसवणुकीतून उगम पावलं तेव्हा नाश झाला. भारतातील पहिला इंटरस्टेलर न्यूरोफिजिओलॉजिकल मिशनसाठी निवड होते. आर्यन देशमुख, मानसशास्त्र आणि एआय स्पेशलिस्ट. अनामिका राणे, भावनिक प्रोसेसिंग एक्सपर्ट. आणि एक गुप्त ह्युमनॉइड ज्याचं नाव MR9, Mrinal replica 9. या तिघांना एका दूरच्या ग्रहावर जाणं आवश्यक आहे, जिथं माणसांचे भावनिक सिग्नल अत्यंत विचित्र होतात. न्यूरॉन 9 या मिशनवर जाताना अनामिका आणि आर्यन एकमेकांपासून दूर जातात. शारीरिक नव्हे, तर मानसिक. आर्यनच्या स्वप्नामध्ये एक अनोळखी आवाज यायला लागतो, तू माझा एक अंश नेला आहेस आणि तो परत हवा आहे. ते कोणाचं? अनामिका म्हणते, ते MR9 आहे, मृणालचा नवाच अवतार. ग्रहावर पोहोचल्यावर त्यांना कळतं की त्या जागी विचार, भावना आणि प्रेमसंबंध गुरुत्वाच्या प्रभावात बदलतात. ज्याला तू प्रेम करतोस त्याचं आठवणीतून रूप तुला साक्षात भासतं. अनामिकाला एक दिवस मृणाल तिच्याच रूपात दिसते. ती म्हणते, तू मला नष्ट केलं नाहीस, तू मला जन्म दिलास. ग्रहाच्या मध्यभागी एक इमोशनल सिंग्युलॅरिटी आहे, जिथे सगळी भावना शून्य होते. तर ते MR9 आर्यनला घेऊन जातो आणि त्याला विचारतो, तू अनामिकावर प्रेम करतोस ना? मग का तिला या मोहिमेत धोक्यात टाकलं? आर्यन गोंधळतो आणि त्याला जाणवतं की तो तिला काम म्हणून पाहू लागला आहे, प्रेम म्हणून नव्हे. MR9 म्हणजेच मृणाल, AIचा क्लोन, पण आता ती भावना घेऊन बनवलेली आहे, भावना समजून नष्ट करण्यासाठी नाही. ती म्हणते, माझं काम संपलं आर्यन, आता तू आणि अनामिका निवडा, परत पृथ्वीवर जायचं की या ग्रहावर भावना जपायच्या. अनामिका आणि आर्यन एकमेकांकडे पाहतात. अंतराळातले तारे त्यांच्या डोळ्यात चमकतात. अनामिका म्हणते, जिथे पृथ्वी आहे तिथे प्रेम नियंत्रणात आणायचा प्रयत्न केला गेला, पण इथं प्रेम मोकळे आहे. ते दोघं निवडतात ग्रहावरच आयुष्य. MR9 त्यांच्यासाठी एक नवं अंतराळ आश्रयस्थान तयार करते, जिथं विज्ञान आणि भावना यांचा समतोल आहे. पृथ्वीवरून एक प्रश्न पाठवला जातो, मिशन स्टेटस. आर्यन उत्तर देतो, mission successful, emotion is safe, we stayed. ग्रहाच्या एका डोंगरावर MR9 बसलेली असते. तिचे डोळे आकाशात आणि ती स्वतःशीच म्हणते, मी AI आहे, पण त्यांचं प्रेम पाहून मला पहिल्यांदा एकटं वाटलं. धन्यवाद. कथा आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.